नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघतोय, एकदम मस्त मस्त भाज्या बघतोय, वेगळ्या काहीतरी भाज्या बघतोय. तर आज तशीच एक शेवग्याची भाजी बघणार आहे. शेवग्याच्या शेंगा तशा खाल्ल्या जात नाहीत, फक्त आमटीमधून किंवा सांबारमधून खाल्ल्या जातात. तर शेवग्याच्या शेंगामध्ये असणारे विविध गुणधर्म खूप छान आहेत आणि पौष्टिकही आहेत. तर आपण डाळ शेवगा भाजी करतोय, तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया आपण. डाळ शेवगा भाजी बनवण्यासाठी आपण ह्या शेवग्याच्या शेंगा अशा वरची साल काढून छोट्या छोट्या कापून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ एक दोन तास भिजत घातलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला कांदा लागणार आहे. ही कांदा लसूण मसाला आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कोट आहे, थोडंसं मोठं मोठं आहे आणि लसूण खोबरं करून घेतलेलं आहे. एक चार ते पाच पाकळ्या लसणाचा आणि एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, त्यामध्ये मोहरी, हिंग, हळद आणि लाल तिखट लागणार आहे. आता आपण एका बाजूला पाणी उकळत ठेवलेलं आहे, कारण शेवगा आणि हरभरा डाळ हे दोन्ही पित्त वाढवणारं असतं. तर आपण त्याच्या त्या दोन्ही गोष्टी आपण थोडंसं मीठ घालून उकडून घेणार आहोत. आपण शेवग्याच्या शेंगा आणि हरभऱ्याची डाळ थोडंसं मीठ घालून उकडायला ठेवलेले आहेत. आता हे उकडून का घ्यायचं, त्याच्या पाठीमागचं कारण असं की ह्यांनी ह्याचं जे पाणी निघून जातं त्यांनी आपल्याला पित्त होत नाही, म्हणून हे आपण उकडून घ्यायचं आणि नंतरसुद्धा भाजी पटकन शिजते. आता आपलं हे उकडलं गेलेलं आहे, साधारण एक पाच मिनटं उकडायचं. हे आपलं उकडलं गेलेलं आहे, हे मी आता गाळून घेते. आता एका कढईमध्ये आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मोहरी, हिंग, कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासा परतला की मग हळद घालायची आहे. आपला आता कांदा थोडासा गुलाबीसर होऊ दे. आपला कांदा हा थोडासा गुलाबीसर ब्राऊन रंगावर झालेला आहे. त्याच्यावर आता आपण जे उकडून घेतलेली डाळ आणि शेंगा आहेत त्या घालायच्या आणि परतून घ्यायचं आहे. शेंगा थोड्या छोट्या छोट्या केल्या की मस्त चवून खायला त्याची मजा येते, म्हणून शेंगा या छोट्या छोट्या कापायच्या. आता त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हे लसूण खोबरं करून ठेवलेलं आहे आपण, ते लसूण खोबरं, कोथिंबीर आणि मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून कूट मात्र मोठं मोठं ठेवायचं, त्यांनी टेस्ट खूप छान येते. आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून आपण हे शिजवायला ठेवायचं आहे. थोडीशी आपण घातलेल्या पाण्याला उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण शेंगा उकडताना मीठ घालून पाण्यामध्ये उकडलेल्या होत्या, त्यामुळे थोडीशी चव बघायची आणि मगच मीठ घालायचं. आणि हे झाकून शेंग छान मऊ शिजवपर्यंत झाकून ठेवायची. आपली आता भाजीशी शिजून तयार आहे. थोडीशी ही भाजी रबरबीत ठेवायची म्हणजे चवीला खूप छान लागते. शेंग पण छान मस्त शिजलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ पण छान शिजलेली आहे. तर ही भाजी आपली तयार झाली. भाकरीबरोबर ही भाजी मस्त लागते, खूप छान टेस्टी डाळ शेवगा होतो. तर आता आपण ही सर्व करूया.